हे बघा, खूप छान वाटतंय.
घे, कर सगळे.
दोन किती?
40 रुपये.
मंडळी, मी लहानपणापासून इथे दर्शनाला येते, म्हणजे ह्या घाटमदेवी जत्रेला. पण मी एवढं मोकळं दर्शन कधीच नाही घेतलेलं. पहिल्यांदा एवढं मोकळं दर्शन भेटते. सारखी सारखी बोलते, कारण मग अनुभव आहे. जवळजवळ 2-2, 3-3 तास लाईनमध्ये थांबावं लागतं, त्याच्यानंतर दर्शन भेटतं. ते पण खूप मुश्किलवरती. पण एवढं निवांत कधीच नाही दर्शन झालेलं. आणि इथे विशाल, आपण आपलं लग्न ठरलं होतं तेव्हा इथेच पाय पडायला आलो होतो ना?
पत्रिका ठेवायला आलो होतो.
माझी युट्यूब वरती इथेच ओळख झालेली आहे, घाटमदेवी मंदिराच्या समोर वहिनी म्हणून. असं आठवलं मला, इथे तिथेच उभी होती मी. हे बघा, इथे उभी होती आणि माझी ओळख करून दिली होती की विशालची बायको नवरी आमची ना, असं. तर आठवलं मला, सगळ्या गोष्टी आठवतात. खूप भारी वाटतंय मंदिर आमचं. आमचं शूट आहे ना हो. दर्शन करून झालेलं आहे माझं आणि विशालचं.
छान दर्शन झालंय, कारण की जास्त गर्दी पण नाहीये, है ना?
पहिल्यांदा, पहिलं वर्ष. चला, आणि हे तेच मंदिर जिथे आमच्या माझे सगळे भाऊ बहीण सगळ्यांनी मिळून इथे असं ओरडून बोलले होते अक्षरशः की या आई घाटमदेवी माता, विशालता म्हणजे कुठे ताईचं आणि विशाल भाऊचं लग्न होऊ दे, आम्ही सगळे मिळून एकत्र दर्शनाला येऊ. ते हेच मंदिर. आणि तसपासून मग माझी म्हणजे मी लहानपणापासून दर्शनाला येतच होते, पण मग विशालचं आणि माझं लग्न झालेलं आहे, म्हणजे सगळ्या पोरांनी, लहान लहान मुलांनी मिळून आम्ही हा नवस केला होता आणि तो पूर्ण झाला. त्याच्यानंतर मी दरवर्षी येते ओटी भरायला आणि असं छान वाटतं, खूप भारी वाटतं इथे आल्यानंतर मला. हा विशाल, म्हटलं माझ्या भावंडांनी सगळ्यांनी मिळून इथंच
झाला नवस झाला इथं पूर्ण. पण एवढं छान वाटलं मला, एकदम मस्त असं, तरी मोकळं वाटलं एकदम दर्शन, जास्त गर्दी नाही, काय नाही.
हा ना, गर्दी नाही काय.
आणि पाऊस पण थांबलाय आणि आता पटकन निघून जावं असं वाटतं, कारण की पाऊस आल्यावर आरविश आणि खूप चिकचिक, कारण की ते खूप खूप चिखल वगैरे, माती वगैरे खूप आहे, त्याच्यामुळे पूर्ण कपडे घाण होत आहेत.
खूप चिकचिक आहे, खूप चिखल आहे कारण.
त्याच्यामुळं पाऊस पडल्यावर मग एका जागी थांबल्यावर मग पूर्ण तुम्हाला माहिती आहे, अंधुक वगैरे होतं.
आणि विशालला बिलकुल पाऊस आवडत नाही. मला खूप पाऊस आवडतो, मला अजून मज्जा येते, पण यांना पाऊस नाही आवडत अजिबातच.
नाही आवडत. नाही, खरंच नाही आवडत.
विशाल मला पाळणे खेळायला ना मना करतायत. बोलतात
मना नाही करत आहे, कारण की कोणीच नाही.
हा, मी गेला, चालू झाला तो पाळणा, मी जाणार खेळणार. आणि यांचे सगळे ओळखीचे भेटतात, त्यांचे मित्र मंडळी <laughs> सगळे ओळखीचे भेटतात त्यांच्या. असं मी आले पुढे निघून. चला, मी जाणार म्हणजे जाणार पाळणा खेळायला.
किती जायचं आपल्याला?
मला जायचंय पाळणा खेळायला.
चला.
बघा चिखल. ती लाईट का बंद केली काय माहिती याची.
राऊंड राऊंड कर.
बाबू, इथं धर, इथं धरून बस, धरून बस. खूप जोरात फिरताय विशाल.
Very good.
उभा बिबा राहायचा भीती वाटते. जरा मोबाईल तुम्ही त्याला बघते. बस बस बस.
बस बस, गाडी चालव, गाडी चालव.
गाडी चालव.
वा.
नाही नाही आता. बस, नाही, रडतो तू, तू रडतो. ऐका ना, तर मी चालले आहे हिच्यात बसायला. मला हिच्यामध्ये बसायचंय. ओ, तर मी चालले आहे तिच्यामध्ये आणि जाऊन मजा येणार आहे तिच्यात. तो बघा, वरती चालले इथूनच दिसतंय? चालले मी बसायला. 100 रुपये तिकीट आहे. हे बघा, तिकीट काढलंय.
इकडे बघू शकता, तो आकाश पाळणा आहे, वरती फिरतोय तो आणि मी पण बसलेली आहे. जेवढं उंच जाऊ तेवढी मजा येईल याच्यामध्ये, असं असेल असं. मी फर्स्टच बसले, जास्त उंच नाही गेले त्यासाठी. चला करूया एन्जॉय.
मजा आली.
पोटात गोळा येत होता. आता मी ब्रेक डान्स मध्ये चालले बसायला. मला आकाश पाळणा आवडत नाही पर्सनली, पैसे वेस्ट असतात. मला आकाश पाळण्यामध्ये काही फिरत नाही जास्त, मजा याच्यामध्ये येते. आता मी याच्यामध्ये चालले ब्रेक डान्स मध्ये. पैसे, पैसा दो हमको, पैसा दो.
चला तिकडे चला देता.
चला, फायनली बसलेली आहे याच्यामध्ये आणि भरतोय ते अजून. आरविश थोडा रडरड करायला लागलाय. आता निघेल थोड्या वेळात लगेच आम्ही. लास्ट हे बघा, हे बघा, पब्लिक येतेच आहे. आता आम्ही निघतो इकडनं. खूप खेळले मंडळी, खूप खेळले. तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक पाळण्यात मी बसत होते आणि मजा आली मला खूप जास्त. हे नाही खेळले.
निघायची वेळ झाली आमची. <laughs>
<laughs> तर चला मग, आरविश बघा.
आरुष, काय आहे? काय घेतलं दाखव ते. काय ते?
हे तुम्ही धुकं धुकं बघू शकता आणि आईचं मंदिर पण दिसत नाहीये धुक्यांमध्ये, पण हायवेलाच आहे, अगदी बाजूला आहे हायवेच्या. आणि गाडीचे फक्त हेडलाईट दिसतात, गाडी नाही दिसत ना विशाल? खूप खूप म्हणजे खूप धुकं आहेत. उगाचच इगतपुरीला फॉक्स सिटी नाही म्हणत, कारण हे आहे बघा.
तर मंडळी, आम्ही घरी आलो. घरी म्हणजे पप्पांच्या घरी आले मी. ॲक्च्युली आम्हाला घरी जायचं होतं, ट्रेन नव्हती. आम्ही कसारा स्टेशनच्या पण गाडीचा खूप वेळ वाट बघितला. जवळजवळ अर्धा तास आम्ही कसारा गाडीची वाट बघितली, पण कसाऱ्याची गाडी भेटली नाही आम्हाला. मग आम्ही इगतपुरीला आलो आणि इगतपुरीला आल्यानंतर कामायनी एक्सप्रेस होती, ती पण खूप उशिरा होती, लेट होती. मग विशाल बोलले चल घरी जाऊ. आजच्या रात्र आम्ही खूप ओले झालो होतो, खूप थकलो पण होतो. तिथे पावसामध्ये पूर्ण चिखलाने माझा तर पूर्ण ड्रेस चिखलाने भरलेला होता, असं झालं. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग आता विशाल आणि पप्पा जेवायला बसलेले आहेत आणि बाई अजून हे काय किचनमध्ये काय काम आहेत वाटतं ते करतात. मी अजून जेवायला नाही बसले, मी जेवायला बसेल आता. विशाल बसले जेवायला आणि आरविश तर खेळणं सुरू झालं इकडे बघा. आरू हे बघ. बाई माझा बघा, बाईंनी इकडे अजून काहीतरी बनवलंय. आम्ही डायरेक्ट आलो ना, कॉल पण नाही केला मी. घाटामध्ये नेटवर्कच नव्हतं माझ्या फोनला आणि आम्ही स्टेशनला गेलो तर ट्रेन पण नाही, मग काय करणार असं. इकडे बनतोय भात, इकडे आहे डाळ. आणि मंडळी काही पण म्हणा, माहेरात आल्यावरती जाम भारी वाटतं. मी इगतपुरीच्या नावाने किती खुश होते तुम्ही बघितलं, माझा आनंद माझ्या चेहऱ्यावरती दिसत असेल तुम्हाला. आणि मग फायनली आलेच घरी. विशाल नाही बोलले होते, तर मला थोडं वाटत होतं वाईट की इगतपुरीमध्ये जाणार आणि घरी नाही जाणार, पप्पांना न भेटता येणार, हे माझ्या मनात कुठेतरी होतं. बट त्यांनी म्हणजे आम्हाला गाडी तर भेटली असती, थोडं उशिरा भेटली असती, पण ते बोलले चल जाऊ दे, तुझं मन ना मला नाराज नाही करायचं, चल घरी. ते घेऊन आले मला घरी. आणि विशालच्या पुढे मी जात नाही जास्त, विशाल जे बोलेल तेच मी करते असं. तर मग फायनली आलो आम्ही घरी आणि आता बरं वाटतं, जरा रिलॅक्स वाटतंय. ठीक आहे, चला जेवण वगैरे करून घेते आणि दाखवते तुम्हाला.